सेल लागलाय, सेल लागलाय, या या या, सेल लागलाय सेल.
अहो पण मावशी, तुम्ही नक्की विकताय तरी काय?
मी गांधीजींचा चष्मा आणि काठी विकतेय.
अहो, ते तर आत्ताच भारतात परतले ना.
अहो हो, पण त्यांच्या सत्य आणि अहिंसेच्या मार्गावर चालतंय तरी कोण? म्हणून मी चष्मा आणि काठी विकतेय.
ओ दादा, ओ ताई, या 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 या, सेल लागलाय सेल.
अहो दादा, पण तुम्ही विकताय काय?
मी मी छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार विकतोय.
अहो पण त्या तलवारीने रांझाच्या पाटलाचे हात कलम केले होते ना?
अहो हो, पण आज स्त्रियांवरती अत्याचार होत आहेत म्हणून मी ही तलवार विकतोय.
अहो मावशी, ओ ताई, या या या, सेल लागला सेल.
अहो पण ताई, तुम्ही विकताय तरी काय?
अहो, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पेन विकतेय.
पण त्या पेनाने तर आपलं संविधान लिहिलं होतं ना.
अहो होय, पण त्या संविधानाप्रमाणे आज वागतंय तरी कोण? म्हणून मी आज हा पेन विकतेय.
अरे थांबा. ज्या पेनाने दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लेखन करून आपल्या भारताला संविधानासारखा राष्ट्रीय ग्रंथ प्रदान केला, त्याच राष्ट्रीय ग्रंथाची जनजागृती करण्यासाठी आम्ही सर्व
आपण गाव रे,
मुलांनो, शांत बसा. एक साथ.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
मॅडम, आज आपण काय शिकणार आहोत?
आज आपण पाठ्यपुस्तकातलं शिकणार नाही. आज आपण संविधान दिन साजरा करणार आहोत. परंतु त्यासाठी तुम्हाला आधी संविधानाचा अर्थ समजायला हवा. त्याशिवाय तुम्हाला त्याचं महत्व कळणार नाही. संविधान हा आपल्या भारताचा आत्मा आहे. मुलांना, माहित आहे का तुम्हाला आपल्या उद्देशिकेत कोणती मूल्य दिली आहेत?
मॅडम, उद्देशिकेमध्ये समता, बंधुता, न्याय आणि धर्मनिरपेक्षता हे असे शब्द आहेतच, पण नक्की त्याचा अर्थ काय?
अतिशय महत्वाचा प्रश्न विचारलास बघ. तुमच्यापैकी माहिती का कुणाला याचं उत्तर?
टीचर, समता म्हणजे जात, धर्म, वय या आधारावर भेदभाव न करता सर्वांना समान अधिकार देणे.
बरोबर बरोबर.
बंधुता म्हणजे एकमेकांशी स्नेह, प्रेम स्नेह प्रेम आणि सहकार्याची भावना ठेवणे.
मॅडम, न्याय म्हणजे निपक्षता, योग्य वागणूक.
मॅडम, धर्मनिरपेक्षता म्हणजे प्रत्येक धर्माला समान मान्यता आणि सन्मान दिला जातो.
अहो मॅडम, हे आदर्श प्रत्यक्षात येतील तरी केव्हा?
त्यासाठी शिक्षण, एकजूट आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जनजागृती करण्याची गरज आहे. तर चला मुलांनो, आपण जनजागृती करूया.
संविधान कोण साठी न्यायासाठी, हक्कासाठी.
न्यायासाठी, हक्कासाठी. जर हवे असेल समता,
स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय हा संविधानाचा हेतू आहे.
संविधानानं आपल्याला आपले हक्क आणि कर्तव्य दिले. आत्ताच आत्ताच आपण आपला हक्क पार पाडला, म्हणजेच आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करून आपला हक्क पार पाडला. याच संविधानाची जनजागृती करण्यासाठी आम्ही आज इथं आलेलो आहोत. आणि म्हणूनच मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा संविधानाला, लोकशाहीच्या चरणाला, भारत भूच्या चरणाला, गण्या धावरे मला पावरे, गण्या धावरे मला पावरे.
आमची कर्तव्य आम्हाला सांग रे, आमच्या जबाबदाऱ्या कोणत्या रे?
सर सर
कर्तव्य आणि जबाबदाऱ्या त्याही आम्हा नागरिकांच्या.
नाही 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 बाई, आम्हाला तर फक्त हक्कच आहेत.
अरे हक्क तर तेव्हा मिळतील जेव्हा आपण देशाप्रती कर्तव्य पार पाडू.
हो, पण अशी कोणती कर्तव्य आहेत बरं?
पहिलं कर्तव्य, संविधानाचं पालन करा.
दुसरे कर्तव्य, स्वातंत्र्य लढ्यात प्रेरणा देणाऱ्या आदर्शांची कदर करा.
भारताचे सर्व अ, भारताचे सा- सार्वभौमत्व आणि एकता आणि अखंडता टिकून ठेवणे.
चौथं कर्तव्य, राष्ट्राची सेवा करा, संस्कृतीचे जतन करा आणि आपला भारत देश पुढे जाईल यासाठी प्रयत्न करा.
पाचवं कर्तव्य, आपण भारताचे नागरिक आहोत आणि आपण आपली कर्तव्य पार पाडलीच पाहिजे.
आणि म्हणून मंडळी, ज्याप्रमाणे आपल्याला संविधानाने कर्तव्य दिली त्याचप्रमाणे आपले हक्क सुद्धा प्राप्त करून दिले. या समाजात आपल्याला जगण्याचा अधिकार दिला, या समाजात आपल्याला स्थान निर्माण करून दिलं. आणि म्हणून म्हणतो मंडळी, गणा धावरे गणा धावरे गणा धावरे मला धावरे, संविधानाचं गाणं आपण गाऊ रे, संविधानाचा अर्थ समजून घेऊ रे. गणा धावरे मला पावरे, हे, गणा धावरे मला पावरे, संविधानाचं गाणं आपण गाऊ रे, संविधानाचा अर्थ समजून घेऊ रे.
एकच सांगितलं ना.